Welcome back to my channel. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की बांगड्या भरलेला कार्यक्रम वगैरे मी दाखवलं होतं आणि डान्स वगैरे केलेला. तर त्याला खूप छान तुमचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि आज इथं आहे जाते पूजन आणि मुहूर्तमेढ रोवायचे आहे. तर आमच्याकडे या विधी नवरदेवाकडच्या घरी केल्या जातात. तर तुमच्याकडे असतात का मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता जाते पूजन करून घेऊया.
जिजा की कशात तयार आहे बघा बरं, फोटो बिटो काढा म्हणून. होय. हो.
मला नाचायचं लय भारी येते.
होय का?
काय लय भारी. लय भारी नाचली राहते.
लय दिवसातला डान्स केला आता हो.
होय, आधी करत असेल तेव्हा एवढं येत
नाही तर लग्न झाल्यापासून काय लय नाही.
हा, तर हे आता मेडिकल पण करायचं आपलं हे झालं.
होय होय होय, हा धरा.
आणि इथं बघू शकताय तुम्ही सृष्टीवहिनीने केलेले जाते पूजन. तर आता मीही करून घेते. सगळे खूप एक्सायटेड आहेत आणि मला लगेच म्हणतात तयारी झाल्यानंतर तुझं काय असेल ते फोटो व्हिडिओ सगळं काढून घे, मग बाकीच्या तयारीला लागू. आणि सगळे असे व्हिडिओसाठी खूप रेडी होते, त्याच्यामुळे असं मलाही थोडा उत्साह होता आणि खूप छान वाटत होतं. त्यात थोडंसं काय झालं की इकडे सांगोला यायच्या अगोदर घरी माझी खूप दगदग झाली होती आणि झोप व्यवस्थित नसल्यामुळे माझं असं मला थोडं पित्ताचा त्रास होतो आणि भयंकर माझं डोकं दुखत होतं. त्याच्यामुळे सकाळी उलट्या वगैरे झालं होतं, थोडंसं चेहरा वगैरे पण सुजला होता आणि त्याच्यामुळे मला थोडंसं इथं यायला लेट झालं. तर इथं बघू शकताय तुम्ही आता बघा हे आमच्या वरमाई. तर आता हे जातेपूजन करून घ्यायला लागलेले आहेत आणि फोटोसाठी पोज द्यायचे चालू आहेत त्यांच्या. तर असं आता सगळ्यांचंच सगळे जातेपूजन करून घेतील. त्याच्यानंतर आपण मुहूर्तमेढ रोवून घेणार आहे आणि मग आपण हळद दळणार आहे, गहू दळून घेणार आहे. तर व्लॉग आपला अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कुठेही स्किप करू नका. आणि बॅकग्राऊंडला तर तुम्ही म्हणजे तुम्हाला आवाज येत असेल की गाणी खूप मोठ्या आवाजात चालू होती आणि आमचा सगळ्यांचा खूप कालवा गोंधळ सगळा चालू होता. लग्नघर म्हटल्यानंतर चालणारच तेवढं. आणि खरं सांगू का, म्हणजे अशी मोठमोठ्याने गाणी चालू होती, सगळ्यांचं कालवा चालू होता की असतं ना एक चाव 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 चाव, हे करायचं आपल्याला ते करायचं आहे, सगळे सगळे ॲट अ टाईम बोलत असतात आणि तो गोंधळ ती गडबड म्हणजे एवढं छान वाटतं ना. आणि तर मग आपलं हे लग्नघर लग्नघर म्हटल्यानंतर काय विषय आहे का, <laughs> कारण एवढं एनर्जेटिक आणि एवढं मस्त वाटत होतं ना की मी असं ॲक्च्युली खरं सांगायचं तर ना मी विसरून गेले की बाबा माझं इतकं डोकं दुखत होतं, मला एवढा रात्रभर त्रास झाला आणि सगळं म्हणजे धमाल धमाल म्हणजे इतकं भारी वाटत होतं ना की खरंच मस्त एकदम. आणि इथं बघू शकताय बघा सगळेजण म्हणजे व्हिडिओसाठी तर एवढे एक्सायटेड होते ना आणि ते बघून मला खूप छान वाटत होतं. कारण ऑलरेडी यांनी मी म्हणजे नाही का अगोदर यांचं पूजा करून झालं होतं, तरी पण परत मी व्हिडिओ शूट घेत होते म्हणून त्यांनी सगळ्यांनी परत एकदा पूजा करून घेतली. आणि ती गोष्ट मला खूप छान वाटली की की हा बाबा चला, की नाहीतरी असतं ना की बाबा आता कुठे गेलं की प्रत्येक वेळी आपण व्हिडिओ घेतो किंवा काय, तर प्रत्येक वेळी प्रत्येकाला आवडतंच असं नसतं ना.
पण सगळ्यांची म्हणजे खूप इच्छा होती आणि सगळे तयार होते, रेडी होते, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला मलाही खूप छान वाटत होतं. आणि तुम्हाला बघून अंदाज येतच असेल की सगळे किती एक्सायटेड आहेत, आपले फोटोसाठी पोज देत आहेत, व्हिडिओ आपले चालूच आहेत, सोबत मजा मस्ती चालू आहे. तर चला फटाफट आता इथलं पूजन आम्ही करून घेतो आणि पटकन जाऊन मुहूर्तमेढ रोवून घेतो आणि मग आपलं सगळं दळलेलं वगैरे तुम्हाला दाखवतो. ज्यांनी कधी हे जवळून पाहिलेलं नसेल तर त्यांनाही पाहायला भेटेल. कारण तुम्हाला मी म्हटलं तसं आमच्याकडे इकडं मुलाच्या घरी म्हणजे नवरदेवाच्या घरीच जाते पूजन केलं जातं, मुहूर्तमेढ रोवली जाते. त्याच्यामुळे ती जी हळद आपण दळलेली असते, हळकुंड वगैरे, तर ते तुम्हाला अगदी जवळून मी दाखवेन. आणि आपली ही जी गाणी वगैरे असतात, जी जुनी पारंपरिक जी चालत आलेली ती, तर तेही तुम्हाला सगळं ऐकायला भेटेल. थोडंसं तुम्हाला ही लग्न अनुभवता येईल. गावाकडे कसं असतं बघा, सिटीत म्हणजे हा ठीक आहे, म्हणजे सगळीकडे वेगवेगळ्या पद्धती असतात, पण गावाकडचं ॲक्च्युअली कसं असतं लग्न हे तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्यामुळे आपले ब्लॉग सगळे व्यवस्थित पहा आणि कुठेसुद्धा स्किप करू नका, ठीक आहे. आणि इथं बघा आता इकडं मुहूर्तमेढ रोवायला जायचं आहे आणि इथं आता ह्या माझ्या आत्या आहेत बरं का, तर हे हळकुंड वगैरे असं कपड्यात बांधून इथं जाताला लावायला लागलेले आहेत बघा. तर आता अगोदर तिकडं पूजा करून घेता आणि मग तुम्हाला म्हटलं तसं परत दळायचं तेही दाखवतेच आहे मी तुम्हाला. तर इथं बघू शकताय बघा आता मुहूर्तमेढ इथं रोवलेली आहे. तर इथं तर आमच्या ह्या कमल काकी तर अगोदर पूजा करून घेतील, त्याच्यानंतर आम्ही सगळेजण करू. तसं 5 सुवासनी 7 सुवासनींनी पूजा केली तर चालते. दोघे आता 5 जणी होते, 7 जणी होतात, किती जण करतात तेवढं तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि हो की आपले लग्नाचे सगळे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील, हळदीचा, तांदळाचा वगैरे. तर तुम्ही मला विचारलं कमेंटमध्ये की लग्नाचा ब्लॉग कधी पाहायला भेटेल, तर 1-2 दिवसानंतर तुम्हाला तोही पाहायला भेटेलच.
झालं.
त्यांनी बांधले हो, त्या पाहुण्याचा मान असतो मामाचा. त्याला होय वाटते, त्याला कसं करायचं करा, त्या पोरांनी करायचं. पाच जणी होती का? वैभव इकडे हो, वैभव त्याला आहे का? पाहुणा असतो आहे का?
एक मिनिट हा, फोटो काढते. मी म्हणते लक्ष नाही काय काय.
7 जणी झालो आता, तुम्ही राहिला.
हा, असू द्या.
हो. हा. <laughs> चला पावला की नारळ. ए चला चला या इकडं. ए वैभव ये. अरे हा, होय होय, झालं की 5 जणी आहे.
डोक्यावर काहीतरी घ्या ना. हा, हातातच दे, हातातच.
आणि इथं ह्यांना आहेर करायचा चालू आहे. म्हणजे ॲक्च्युली ह्यांनी मुहूर्तमेढ ज्यांनी पुजलेले ना त्यांना आमच्याकडे आहेर देतात, तर ते इथं चालू आहे, वैभव द्यायला लागलेला आहे. आणि इकडं तोपर्यंत हळद दळायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर चला गाणी वगैरे म्हणूया मस्त.
माईक चालू कर ना. कपाट उघडलं की समोर
मला आवडली, तुला मी बोलती ते म्हणती.
एकदा पण.
हो, तो विसर.
मला आता घालायची.
मम्मा.
नाही.
मला नाही येत.
आतमध्ये लावायचं असते ना, आता.
ए वैभव.
आणि ही जी आता आपण हळद दळले ना, ही दळलेली हळद आहे ना, त्याला परत असं छान चाळून घेतात आणि ती हळद पहिल्यांदा देवापाशी त्याची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर ती हळद नवरा नवरीला हळदीच्या वेळी लावली जाते. तर अशा पद्धतीनं हळद दळतात आमच्याकडे गावाकडे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असतं, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर तुमच्याकडे कसं असतं ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्याकडची पद्धत तर मी तुम्हाला शेअर केलेली आहे.
हा, या जेवायला एकाच ताटात सगळे. वैभव, गौरी, गुड्डी, हा रीना.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, सगळे मिळून आम्ही जेवण करायला लागलेलं आहे आणि एकाच पत्रवाळीमध्ये सगळे बसले, तीन तीन चार चार लोक आम्ही सोबत बसलोय. पण अशा जेवणाची मजा काही वेगळीच असते ना, खूप भारी. आम्ही भरपूर एन्जॉय करतोय, तुम्ही एन्जॉय करा. आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या हळदीच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा. बाय.